तर भावानो, तुम्हाला एक सांगायचं आहे, आपण आपल्या आबाचं नाव ठेवणार. चांगलाच तापलाय तो. हेल्मेट तोडलं ना हो मग अशी त्याचं मी. नाही हो, पण खपून घेणार नाही आपण, तुम्हाला तर माहितीच आहे. कसं आहे भावानो सगळी? चला आज आपल्या आबाला घेऊन जाळण दुर्संकट करूया आपण.
The blue team has scored for the first time.
जरा एका दणक्यात हुकलोय, नाहीतर माझा कार्यक्रम लागलेला आज. पण कसा विषय आहे, पण टॉपला राहणार. काय काय बी असो कसे बी असो, नियोजन तर आपणच लावणार. पळे पळ इथनं, पळ लवकर. अरे उठ की उठ, कुठं आडवं येतेस, मोगामच आहेस बघ. चांगलाच धाडलाय मला तिने. नाही हो, पण खपून घेणार नाही आपण, तुम्हाला तर माहितीच आहे. आयला ज्या ह्यानं बी ताणला की हो. हा हा भागात टॉप. एका टप्प्यात आवड दोघं बी. बसलाय जोरात तडाखा मला. थांबा जरा, हवा मारून घेतो, नाही तर हवा निघायची माझी. अर काटा किर केला की भावाने. आपण वांड आहे, आपण लय वांड आहे हो. ठेव बादशाह तर आपण त्याच्यावरचा बादशाह. मला तरी वाटलेलंच हवा गेल्या माझी म्हटल्या येणार माराय मला. काढूस पत्र म्हणजे आला ह्यो. कसला उठून गेला, चांगलाच तापलाय तो. हेल्मेट तोडलं ना हो मग अशी त्याचं मी. आबा चल पुढं. अरे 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 होय की होय, अरे होय की.
बघतोय एकीकडं, मारतोय एकीकडं, काय विषय आहे याचा? नाही सांग ना आम्हाला तसं. दणका हो. आयच्या गावात कार्यक्रम झालाच पाहिजे याचा.
Killing spree for the red team.
कसं आहे आपल्यासोबत वाकडं म्हणजे नदीवर लाकडं. चला आता टप्प्याचा गेम खेळ. विषय म्हणजे विषय विषय टॉपचा, फक्त फक्त विषय टॉपचा आपला. भावा हलक्यात घ्यायचं नाही काय.
The blue team doesn't have a lot of time left.
तू बी गेलास मी बी गेलो, सुट्टी नॉट. जरा थुकलायस तू, नाही तर तुझा तर आज नक्की कार्यक्रम लावलेलाच मी. हलका विषय नाही, वांड विषय असतो नुसता आपल्याकडे. बंदूक बारकी असो किंवा मोठी असो, ही जरा जास्तच बारकी बंदूक होती, नाहीतर तुझा बी कार्यक्रम नक्कीच आज. जोडीदाराला बघा गडबड आमच्या.
Half of the match is over, and the blue team is in the lead.
आला तवा आता, आता तवा आला हो, काय सुट्टी नाही. ए थांबा, नका मारू त्याला. विषय नॉट, एक नंबर. तर भावानो तुम्हाला एक सांगायचं आहे, आपण आपल्या आबाचं नाव ठेवणार कवट्या महाकाळ. सेम टू सेम दिसतोय, सुट्टी नाही. आजपासून याला त्याच नावानं बोलवायचं आपण, कवट्या महाकाळ. कसा भागात टॉप. चला भेटूया उद्या नवीन व्हिडिओमध्ये आणि अशीच मजा करूया.